ना जोरात. घरी भांडत होता, आपल्या घरी बक्षीस आलं नाही. आता आणायचं आहे,
तीन नंबरचं प्राइज कृतिका महेंद्र कानेकर यांना गेलेला आहे.
आता आणायचं आहे, बरोबर? ओके, चला. वन टू, तीस सेकंद फक्त. One two three start.
Paithani अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नाचायचा खेळ हा आनंद लुटायचा.
有人，
खेळ
मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया.
आज चार पाच किलो वजन कमी होणार आहे नक्की.
有人。
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले.
हो बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे न्हाले. हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा,
मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया, मानाच्या पैठणीचा.
टाळ्या वाजवा. एका मिनिटामध्ये तेरा. माऊलीनं दम खाला पण नादच पुरा केला. ओके, तेरा जरा टाळ्या वाजवा. चला वहिनी, आपल्याला पाहिजे चौदा. जर तेरा केल्या तर मी माईक तुम्हाला देणार आणि मी पळणार. ओके, दे ना तिकडे. चला माऊली, तेरा नाही करायचे.
विनरसाठी तेरा ग्लास, चौदा ग्लास लावायचे.
या तर बारा, या तर तेरा. तेरा नको, चौदा. ओके, टाळ्या उद्या. माऊली पुढेच ना? होय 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 होय. चला,
सगळं काय तुमच्या हातात आहे.
वन टू थ्री स्टार्ट.
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा,
मानाच्या पैठणीचा.
खेळ खेळूया.
आजूबाजूच्या जमल्या बाया, पहिलं बक्षीस हे जिंकाया.
नंदा मंदा मावशी माया, पोट धरून हसणार बाया.
आजूबाजूच्या जमल्या बाया, पहिलं बक्षीस हे जिंकाया.
नंदा मंदा मावशी माया.
बारा ग्लास.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
होम मिनिस्टरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि हो, क- होम मिनिस्टरचा कार्यक्रम बुकिंगसाठी संपर्क नक्की करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. धन्यवाद.